नमस्कार आप देख रहे हैं हिंद आवास मीडिया और मैं हूं आपके साथ वैशाली आइए रुप करते हैं आज की खास खबर पर आज महाराष्ट्रा करता अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी जे एन यू दिल्ली मध्ये छत्रपती शिवाजी महाराज सामरिक शक्तीचं जे काही त्यांचं कार्य होतं त्याच्या संदर्भातलं अध्यन केंद्र या ठिकाणी सुरू होत आहे आणि त्यासोबत कुसुमाग्रजांच्या नावाने मराठी भाषा अध्यापन केंद्र सुरू होत आहे आपल्याला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराज पहिले होते ज्यांनी समुद्राची शक्ती ओळखली समुद्री तटबंदी त्यांनी केली आणि म्हणूनच या संपूर्ण सामरिक त्यांचं जे प्लॅनिंग होतं नियोजन होत त्याच्यावर अध्ययन आणि अध्यापन करण्याकरता हे केंद्र या ठिकाणी उघडलं देशाच्या राजधानीत उघडलं हे महत्वाचं आहे आणि आमची मराठी भाषा आता अभिजात भाषा झाली असल्यामुळे देशातल्या सगळ्या विद्यापीठांमध्ये या भाषेचं दालन उघडलं पाहिजे आणि आनंद आहे की जे एन यू सारख्या विद्यापीठामध्ये दिल्लीमध्ये हे अध्यासन केंद्र या ठिकाणी उघडलेलं आहे म्हणून मी जे एनयू प्रशासनाचं आणि भारत सरकारचे आभार मानतो शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभारला गेला पाहिजे अशी मागणी आमचे उदय सामंतजी मंत्री यांनी केली आणि माननीय कुलगुरू शांती श्रीजी यांनी मला सकारात्मक दर्शवलेली आहे अब तक के लिए इतना ही व्हिडिओ को लाइक और शेअर करे और चैनल को सब्सक्राइब करे